काँग्रेसची पिल्लू राष्ट्रवादी ही घरभेदी पार्टी आहे असा घणघणीत आरोप पंकजाताई मुंडे यांनी केलाय. त्या जिंतूर येथील साई ग्राउंडवर आयोजित सेना भाजप रासप रिपाई महायुतीच्या उमेदवार खासदार संजय जाधव यांच्या प्रचारार्थ बोलत होत्या. तोंडपाणी करणारे नेते स्वर्गीय गोपीनाथ रावांचे नातेवाईक होऊच शकत नाही असे ठणकावून सांगितलंय. शेवटी देशाला विकासाकडे नेण्यासाठी महायुतीचे उमेदवार संजय जाधव यांना निवडून आणण्याचे आवाहन त्यांनी केलंय. जनता न्यूजसाठी बळीराज भराडे, परभणी.
मंत्री आहे या देशाच्या सैन्याला त्यांचं कर्तव्य आहे की आपल्या देशाचं संरक्षण करावं. आणि आपल्या देशातल्या भांडणात पक्षाच्या मी समजू शकते, तुम्ही आरोप करता प्रत्यारोप करता, पण जेव्हा राष्ट्रवादाचा विषय येतो तेव्हा तुम्ही पुरावे मागता. लाज वाटली पाहिजे या लोकांना, लाज वाटली पाहिजे. अरे तुम्ही कसले पुरावे मागता? राष्ट्रवादाची जागा धर्मवाद आणि जातीवादानी घेतली आहे, ह्याला कारण काँग्रेस आणि त्यांचे बगल बच्चे राष्ट्रवादी लोक आहेत. नाव आहे राष्ट्रवादी, पण राष्ट्राचा वाद नुसतं वादी येते, वादी. प्रत्येक घरामध्ये त्यांचं नाव घरभेदी पार्टी पाहिजे, घरफोडी पार्टी पाहिजे. प्रत्येक घरामध्ये भांडण लावून दिले, प्रत्येक घरामध्ये आग लावून दिली. आमचं तर जगासमोर उदाहरणच आहे. पण एक एक माणूस यांच्या हातातून चाललाय, एक एक माणूस. मोहिते पाटील आयुष्यभर आयुष्यभर त्यांनी सेवा करणे केली, त्यांना दुरावले. आणि आता ज्या राधाकृष्ण विखे पाटलांच्या मुलाला तिकीट दिला नाही, ज्यांना भारतीय जनता पार्टीला पाठिंबा देऊन राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टीने नगरपालिका स्थापन केली, त्यांना परत घेऊन त्यांना परत राष्ट्रवादीचं तिकीट दिलं. म्हणजे मोठं कुणीच व्हायचं नाही आमच्या घरातले लेकर सोडून, असा राष्ट्रवादीचा नारा आहे. जे आहे ते आम्हालाच मिळालं पाहिजे, दुसऱ्याचे पोरं मोठे नाही करायचे. आम्ही दुसऱ्याचे लाड, उद्धवजींनी फार चांगलं उत्तर दिलं, आमचे आम्ही दुसऱ्याचे मुलं दोन्ही भांडी करायला ठेवत नाही, आम्ही दुसऱ्याच्या मुलांचे सुद्धा लाड करतो. हे चांगलं उत्तर त्यांनी दिलं. तर दुसऱ्या एखादा तुमच्या परिवारात जन्म नाही घेतला तर त्या माणसाने आयुष्यभर भांडच घासायचे. तुम्ही म्हणताल परिवारावर बोलायला काही, अरे मी परिवारावर बोलायले कारण मी माझ्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून राजकारण करायले, आणि माझ्या वडिलांचं राजकारण हे खुर्चीला फेविकॉल लावून चिटकण्यासाठी नाही आहे, हे वंचितांची सेवा करण्यासाठी आणि पीडितांची सेवा करण्यासाठी. तुम्ही प्रधानमंत्री नरेंद्र मोदीला पुरावे मागता की काय केलं तुम्ही सर्जिकल स्ट्राईक मध्ये? तुम्ही द्या पुरावे. काँग्रेसला मला आव्हान आहे, तुम्ही पुरावे द्या. तुम्ही जेव्हापासून ब्रिटिशांचं राज्य केलंय, तुमच्या परिवाराने राज्य केलंय या देशाच्या राजकारणावर, तुम्ही पुरावे द्या की काँग्रेस का हात गरिबी के साथ है, काँग्रेसचा हात गरीबों के साथ है, ही घोषणा तुम्ही दिली.
काँग्रेसचा हात गरिबांच्या बरोबर असता तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आल्यानंतर तुम्हाला शौचालय बांधून दिले, तुम्हाला घरं बांधून दिले, तुमच्या माऊलीला चुली पडून उठून गॅस पुढे बसवलं. त्यांनी का नाही केलं हे सगळं? त्यांना पण पुरावे द्यावे लागतील. त्यांनाही लोक विचारतील की तुम्ही आमच्या देशामध्ये एवढे वर्ष राज्य केलं, तुम्ही काय केलं? अरे मोदीजींना फक्त एक टर्म मिळाली, एक टर्म, अजून एक टर्म मोदीजींना मिळाली तर या देशाचं चित्र असं बदलणार आहे की हा देश हा महासत्ता बनणार आहे, महासत्ता. आपल्या प्रधानमंत्र्याला आधी कुणी विचारत होतं का? आपले प्रधानमंत्री बिचारे दुसऱ्या राज्यात जाय, देशात जायचे, कुठेतरी तिसऱ्या चौथ्या रांगेत बसायचे, त्यांना घ्यायला कोण जायचं. पण आपल्या प्रधानमंत्र्याला आता देशाच्या बाहेर गेले तर प्रधानमंत्र्याला लाल कार्पेट घेऊन अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष सुद्धा घ्यायला जातो. आपल्याला इथं भूषण वाटतं ना बसल्या बसल्या, आणि आपण काय जाणार आहे? देशाच्या प्रधानमंत्र्याचं पहिलं कर्तव्य आहे आपल्या देशाची इज्जत जगामध्ये वाढवणं, आहे की नाही? काय प्रधानमंत्र्यांनी ग्रामपंचायतची निवडणूक लढायची? प्रधानमंत्र्याचं काम काय? प्रधानमंत्र्याचं काम आहे देशाची जगामध्ये इज्जत वाढवणं. प्रधानमंत्र्याचं काम आहे आमच्या गावागावातल्या गरिबांना, वंचितांना सुख सुविधा देणं. लाल किल्ल्यावर भाषण केलं मोदीजींनी, लोकांना वाटलं काय भाषण करतील मोदीजी. त्यांनी सांगितलं मी गरीब माणूस आहे, मी साधा माणूस आहे, मी साध्या साध्या योजना राबवणार. आधीचे प्रधानमंत्री.